नवे कारनामे आता समोर येत आहेत. supekar पुण्याच्या अतिरिक्त आयुक्तपदी असताना हगवणे बंधूंना शस्त्र परवाने दिल्याचं उघड झालंय. पण त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये इतरांनाही मोठ्या प्रमाणावर शस्त्र परवाने दिल्याचं समोर आलंय. सुपेकरांनी पुण्याच्या अतिरिक्त आयुक्तपदी असताना 400 पेक्षा अधिक शस्त्र परवाने दिल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. हगवणे बंधूंना शस्त्र परवाना देताना सुपेकरांनी नियम डावलले होते, त्यामुळे इतर शस्त्र परवान्यांच्या खैरातीची चौकशी होणार का हाच आता प्रश्न आहे. दरम्यान जसे शस्त्र परवाने देता येतात त्याचप्रमाणे ते रद्दही करता येतात असं अजित पवारांनी म्हटलंय.
Pune शहरामध्ये त्याची माहिती घेऊ. मधल्या काळामध्ये बीडचा पालकमंत्री म्हणून ज्यावेळेस अशा प्रकारची तक्रार आली त्यावेळेस तिथल्या SPंनी खूप त्याचा फेर आढावा घेतला आणि त्याच्यातनं बरेच कमी पण केले. आपल्याला लायसन द्यायचा अधिकार आहे, तसा लायसन कॅन्सल करण्याचा पण अधिकार आहे. 20 ते 2023 या काळामध्ये कुणाकुणाला लायसन दिली गेलेली आहे, त्यांची पार्श्वभूमी काय आहे तपासलं जाईल आणि तपासून खरोखरीच यांचं कंटिन्यू पुढे चालू ठेवायची गरज असेल तर आम्ही चालू ठेवू, नसेल चालू ठेवायची गरज तर काही आम्ही त्यातली रद्द करू.